बघा, अंड्याच्या किमतीमध्ये 25% वाढ झाल्याने 20 रुपयामध्ये आता पूर्वीपेक्षा 4 अंडी कमी मिळतात, तर 1 डझन अंड्याची सध्याची किंमत किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. म्हणून जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मात्र प्रश्न विचारण्यापूर्वी प्रश्नातील 4 शब्द गुगलवर टाईप करा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. हा प्रश्न कसा सोडायचा सर? किमतीमध्ये 25% वाढ झाल्याने 20 रुपयामध्ये, लक्ष द्या, किमतीमध्ये 25% वाढ झाल्याने 20 रुपयामध्ये आता पूर्वीपेक्षा 4 अंडी कमी मिळतात. 20 रुपये इथं मांडा, वाढ 25%, लक्षात घ्या. मग या 20 गुणीला 25% मांडणी व्यवहारी अपूर्णांकात 25 छेद 100 अशी, म्हणजे 20 पंचे 100 सर. मग आता 25 छेदस्थानी 5, याचा अर्थ असा होतो की हे जे प्राप्त झालेलं 25% म्हणजे 5 रुपये, हे जे उत्तर आहे हे 5 रुपये ही झालेली वाढ आहे 25%. ही वाढ या 4 अंड्याच्या सध्याच्या किमती इतकी, अंड्याच्या किमतीमध्ये 25% वाढ झाल्याने 20 रुपयामध्ये आता पूर्वीपेक्षा 4 अंडे कमी मिळतात. मग ही 25% वाढ म्हणजे 5 रुपये वाढ, ही 5 रुपये वाढ म्हणजे पूर्वीपेक्षा 4 अंडे कमी मिळतात. याचा अर्थ ही झालेली 5 रुपये वाढ 4 अंड्याच्या सध्याच्या किमती एवढी, 4 अंड्याच्या सध्याच्या किमती एवढी.
गोष्टी लक्षात घ्या. याचा अर्थ हे 5 रुपये म्हणजे हे 4 अंडे. मग एका अंड्याची किंमत किती हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. एका अंड्याची किंमत किती? एका अंड्याची किंमत किती सर? तर त्याचं उत्तर 5/4 रुपये. गोष्ट लक्षात घ्या. प्रश्नामध्ये आम्हाला एक डझन अंड्याची सध्याची किंमत विचारली. एक डझन अंड्याची किंमत किती? एका डझनामध्ये 12 वस्तू नग असतात, म्हणून 12 गुणिला 5 छेदस्थानी 4 ही एका अंड्याची किंमत. अशा पद्धतीची मांडणी करा. 4 3 12 होतात, म्हणजे 3 गुणिला 5 अर्थात 3 5 15 रुपये हे लेकरांना तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसरांचा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज सर्वांक सातत्यपूर्ण अशा विविध प्रश्नांचा सराव करतात, जो सराव यशाचा मूलमंत्र ठरत आहे. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.